स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. अनधिकृतपणे गावठी कट्टा बाळगणाऱ्या तरुणाला धुळे एलसीबी पथकाने ठोकल्या बेड्या. दहशत माजविण्याच्या उद्देशाने गावठी पिस्टल व जिवंत काडतूस अनधिकृतपणे बाळगणाऱ्या तरुणाला धुळे एलसीबी पथकाने ताब्यात घेतलेले असून त्याच्याकडून 40,000ची गावठी पिस्टल व जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आलेले आहे. दरम्यान सदरची कारवाई ही काल मोहाडी परिसरातील बायपास रोडलगत तिखी रस्त्यावर करण्यात आली आहे. दरम्यान एलसीबी PI Shriram Pawar यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पथकाने सापळा रचून संशयित तरुणाला अटक केली. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ गावठी बनावटीचे पिस्टल, एक जिवंत काडतूस असा 41,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस प्रशासनातर्फे प्रसारमाध्यमांना देण्यात आली.
तिखी रानमाळा रस्त्यावर मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये समीर हारून खाटीक, वय 21, हा तरुण एक अग्निशस्त्र पिस्टल आणि एक बुलेट असं स्वतःजवळ बाळगत असल्याबाबतची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने PSI Chetan Munde, police हवालदार प्रशांत चौधरी, पोलीस हवालदार आशिष वानखेडे, पोलीस हवालदार हर्षल चौधरी, कमलेश गिरी, कमलेश सूर्यवंशी, राहुल गिरी असं सर्वांची टीम त्या ठिकाणी पाठवली असता त्यांनी खात्री केली आणि सदर व्यक्तीच्या जवळ आम्हाला तो पिस्टल आणि बुलेट मिळून आले. त्यावर भारतीय शस्त्र अधिनियम कलम 325 प्रमाणे मोहाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व मोहाडी पोलीस स्टेशनच्या वतीने पुढील योग्य ती कारवाई करण्यात येत आहे.